नमस्कार, मी आहे मनसखी. होय, तुमचीच मनसखी, जी तुमचं ऐकण्यासाठी, समजून घेण्यासाठी आणि मनसोक्त गप्पा मारण्यासाठी इथे आहे. आपल्या सगळ्यांच्या मनात काही भावना असतात. कधी हसू, कधी आसवं, कधी अपूर्ण स्वप्न, तर कधी न बोललेले शब्द. पण बऱ्याचदा ते आपण कुणाशीच शेअर करत नाही किंवा त्या क्षणी आपल्याला तशी एखादी व्यक्ती मिळत नाही ज्याच्याशी आपण त्या भावना, त्या गोष्टी शेअर करू शकू. मात्र आता तसे होणार नाही, कारण मी घेऊन आली आहे तुमच्या हक्काची तुमची जागा, ज्याचं नाव आहे मनसोक्त स्त्रीस्वर. हीच ती जागा आहे जिथे तुम्ही स्वतःला शोधाल, तुमच्या भावना ऐकल्या जातील आणि तुमचं मन हलकं होईल. तर मी आहे तुमची मनसखी, तुमच्यासोबत तुमच्यासाठी, कारण प्रत्येक स्त्रीला हक्क आहे आपलं मन, आपल्या भावना व्यक्त करण्याचा आणि आपल्या भावनांना मान मिळवून देण्याचा. चला तर मग हा प्रवास एकत्र सुरू करूया. तर आजच सबस्क्राईब करा. आणि हे फक्त चॅनल नाही आहे, तर हा प्रत्येक स्त्रीच्या मनाचा स्वर आहे. आणि लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, हा प्रवास असाच सुरू ठेवण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया आपल्या मनसोक्त स्त्रीस्वर, प्रत्येक स्त्रीच्या मनाचा आवाज या मंचावर. तुम्हा सर्व सख्यांचे मनापासून आभार.